कायद्याचं राज्य असेल, अमित शहा, गृहमंत्री फडणवीस, हे जर कायद्याचं राज्य असेल तुमचं खरोखर, तर गणपत गायकवाड यांनी हे सांगितलंय, कोट्यावधी रुपये मी एकनाथ शिंदेकडे दिले आहेत, त्याच्याकडे आहेत, त्या पैशाचा हिशोब तुम्हाला द्यावा लागेल. हे पैसे का, कुठून आले, पैसे कुठे आहेत? माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम 150 कोटीपेक्षा जास्त आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही रक्कम 150 कोटीपेक्षा जास्त आहे जे गणपत गायकवाड सांगतायत. कारण एकनाथ शिंदे लाखात बोलत नाहीत. किमान 50 कोके,
एकदम ओके,
किमान 50 कोके, बरोबर ना?
एकदम ओके.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.